हो, नित्यनेम नामी तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. रात्रंदिवस भगवंत कवठ्याच्या बाहेर जात नाही, मंदिरात बसले ते बसले. अशी परिस्थिती या गावची आहे. हो, भूषण म्हणून सांगत नाही, खरोखरच आहे असा. म्हणून आजचा अभंग जो घेतलेला आहे, दान पण आहे. दान, सोनदान, कपडा दान, अन्नदान, भूमिदान, बरं का? हो, भूमिदान. आता भूमी कोणाला देऊनच नाही, भूमिदान दिली एक जणांना भूमी. हो, भयंकर भूमी अर्पण केलेली आहे, ते बी साधा नाही. हो, अशी तीन पान जमीन दिलेली आहे. हो, म्हणून तीन पान जमीन दिली, भगवंतानं दान मागितलं, बळीराजाने दिलेले. तुका म्हणे बळी,
तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळी. तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळी. ओ तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळी. तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळी. जीव दिला पाया तळी. जीव दिला पाया तळी. जीव दिला पाया तळी. ओ तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळी. जीव दिला पाया तळी.
वारे वासर. तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळी. तीन पान पृथ्वी मागितली. क्या होना हम दान होना, कैसे दान होना? तीन पान पृथ्वी देव. आता तीन पान देवाने टाकल्यावर जमीन आसपासची राहती काय महाराज? पहिला पाय पायावर दिला, दुसरा छात्यावर दिला आणि तिसरा मस्तकावर दिला. पाताळात बळी घातला. विडाला.